मित्रांनो नमस्कार सर्वांचं, मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करतो. मित्रांनो आजचा व्हिडिओ हा तुम्हाला मी टॉपिक असा आहे की खेड्याखेड्यामध्ये खेड्यामध्ये वस्त्यांमध्ये जे आपण मुक्त संचार कुक्कुटपालन म्हणतो किंवा गावरान कुक्कुटपालन म्हणतो, त्यात कोंबडे कोंबड्या कशा मुक्त फिरत असतात त्या आज आपण बघणार आहोत. त्या तुम्हाला मी दाखवतो. हा कोंबडा काय आपला नाही, परंतु बाजूवाल्यांचा आहे, तो आलेला आहे. आपल्याकडं खाण्याची भांडी आणि पिण्याचं पाणी हे कंटिन्यू भरलेलं असतं, त्यामुळं ते येत असतात. ती कोंबडी पण बघताय तुम्ही, तर ती जी पळते घाबरते ती आपली नाही आहे मित्रांनो, तीही मुक्त संचारमध्ये वावरते. बघाच किती छान कोंबडे असतात. म्हणजे एकंदरीत त्यांचे वजन वगैरे बघितलात तुम्ही तर साधारण दोन किलो तीन किलो पण असू शकतं, एवढे मोठे आहे. मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो बघा. आता थोडंसं बाहेर आलो आहे मी, एकंदरीत वाडीत म्हणा किंवा काय होतं, मुक्त संचार प्युअर गावठी कोंबड्या असल्यामुळं त्या आपल्याला बघितलं नाही की पळतात मित्रांनो. तरी पण तुम्हाला हा बघा, हा इथे एक आहे कोंबडा, तिथं त्याच्या पुढे बघितलात तर तुम्ही एक तलंग आहे, इथं थोडीफार पिल्लं आहेत मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो. हे बघा इथे काही कोंबड्या आहेत, बघत असाल तुम्ही. हा प्युअर गावठी हे आहेत कोंबडे कोंबड्या आहेत आणि मुक्त संचारमध्ये ते फिरत असतात मित्रांनो. तुम्हाला तुम्ही बघत असाल, हे तिन्हीही कोंबड्या आहेत, एका रंगाचे आहेत, एकसारखे आहेत, एकाच बॅचचे असणार आहेत कदाचित. मित्रांनो हे वाडीतील दाखवतो मी, वाड्या वाड्या वस्त्यां वस्त्यांमध्ये कसे पक्षी फिरत असतात मित्रांनो, तुम्ही बघत असाल. हे तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न करतोय. बघा मित्रांनो, हे कोंबडे आहेत, हे सगळे मला वाटतं एका बॅचचे असणार आहेत. मित्रांनो तुम्हाला अजून दाखवतोच कसे असतात, काय असतं मित्रांनो ते. हा कोंबडा आहे, मला वाटतं एक वर्ष दीड वर्षाचा असेल कदाचित, तुम्ही बघत असाल. किती चपलता आहे बघा मित्रांनो त्यांच्या, किती फास्ट असतात. मुक्त संचार पद्धतीत वाढल्यामुळं ते अलर्ट असतात मित्रांनो. ते सहसा तुम्ही पकडायला गेलात तर मिळणारच नाही, एकशे एक टक्का मिळणार नाही. परंतु मित्रांनो त्यांना जर पकडायचं असेल तर कदाचित ते संध्याकाळी घरी गेल्यानंतर जे त्यांचं कुऱ्हाड असतो त्याच्यात ते परत जातात, त्यावेळेस मिळतात मित्रांनो, अन्यथा मिळत नाहीत. तुम्ही जरी किती प्रयत्न केलात मित्रांनो तरी ते मिळत नसतात.
मित्रांनो ही बघा, ही पिल्लं आहेत आणि ही त्यांची आई आहे. मित्रांनो ही पण मुक्त संचारमध्ये वाढतात मित्रांनो. ती पिल्लं बघा, तुम्ही बघत असाल, ती त्यांची जी आई आहे म्हणजे कोंबडी आहे, ती पहिला आधी कानोसा घेते, बाहेर कोण आहे का किंवा आपल्याला त्याच्यापासून भीती आहे का किंवा काय आहे, त्याच्यानंतरच ती आपल्या पिल्लांना म्हणजे ते पिल्लांना बाहेर बोलवते, त्याच्यानंतरच ती पिल्लं बाहेर येतात. हे वैशिष्ट्य आहे मित्रांनो प्युअर गावठी कोंबड्यांमध्ये. तुम्ही जर बघितलात तर हे तुम्हाला दिसू शकतं की किती अलर्टनेस असतो मित्रांनो. तो हा फक्त प्युअर गावठी कोंबड्या, ज्या आपण देशी कोंबड्या म्हणतो, त्याच कोंबड्यांमध्ये तुम्हाला शक्यतो पाहायला मिळेल मित्रांनो. हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न होता मित्रांनो की गावठी कोंबड्या किंवा ज्या गावठी प्युअर गावठी कोंबड्या असतात त्या मुक्त संचार पद्धतीमध्ये कशा वावरत असतात. तर तुम्ही बघत असाल की ते पानं, बाकीचे कीटक, मुंग्या असतील किंवा त्याच्यानंतर वाळवी, ती पिल्लं खातात वेचून वेचून. त्याच्यामुळं मित्रांनो खाण्याचा खर्च, खाद्याचा खर्च हा मित्रांनो आपला कमी होत असतो. ह्याच्यामुळं हे वैशिष्ट्य आहे किंवा हे यामागचं झिरो बजेट किंवा परवडणारा व्यवसाय म्हणून आपण शेतीपूरक व्यवसाय म्हणून हे कुक्कुटपालनाकडे बघितलं तर खूप फायदेशीर आहे मित्रांनो. तुम्हाला जर मित्रांनो हे बघत असाल तुम्हाला हे एक कोंबडा आहे, त्याच्यानंतर कोंबड्या आहेत बऱ्याचशा. मी आल्यानंतर ते अलर्ट झाल्या आणि म्हणजे आपला कुराडा म्हणा असेल किंवा सेफ्टी असेल अशा ठिकाणी मित्रांनो ते जायला सुरू आहे. हा बघा किती चप्पल आहे बघा मित्रांनो. हे वैशिष्ट्य असतं मित्रांनो प्युअर गावठी कोंबड्या मुक्त संचार पद्धतीमध्ये कशा वावरत असतात मित्रांनो. बऱ्याचदा काय होतं की हे तुम्ही घरं बघत असाल, त्याच्यानंतर इकडं हे बऱ्याच अशा कोंबड्या आहेत, तुम्हाला मी दाखवीन काही दिवसानंतर किंवा काही दिवसात. प्रत्येक वेळी ते काय आपल्याला शक्य होत नाही आहे. तर पावसातून फक्त हा हा ज्या कोंबड्या असतात ह्यांना सांभाळायला अवघड जातं मित्रांनो. कारण का तुम्ही बघाल तर इथं सगळं भातशेती होते, गवत वाढतं आणि अशा गव वेळी काय होतं, मुगूस हे त्रास देतं आणि त्यावेळी फक्त आपल्या कोंबड्या असतील किंवा इतर पक्षी असतील, तुम्ही बघा मित्रांनो, बघा बघत असाल. आता हे सगळे ही आहेत ना कोंबड्या पक्षी, हे खरकट असतं म्हणजे भांडी घासतो, त्यानंतर हार्वेस्ट असतं, वेस्टेज असतं जे आपलं रेग्युलर त्याच्यावरती असतात. आणि उकरीड मित्रांनो, जो उकरीड असतो त्या उकरीडावरतीच मोठ्या होत असतात मित्रांनो. ह्यांना काय असं वेगळं तुम्ही म्हणाल खाद्य वगैरे टाकलं जातं असं काही नाही मित्रांनो. हा बघा मित्रांनो, हे बघा, असे बरेचसे कोंबड्या, बरेच को तुम्हाला पक्षी प्रत्येक वाडी वाडीत वस्त्या वस्त्यातनी तुम्हाला मित्रांनो पाहायला मिळेल. आता सर्वजण हे अल मित्रांनो बघितलात आता आपणच एकंदरीत एका वस्तीतून, म्हणजे आमच्या जवळपासची वस्ती आहे, माझीच वाडी म्हणा, असं काय म्हणायला हरकत नाही. त्या वाडीतले एक मुक्त संचार पद्धतीत जे काही पक्षी होते ते आपण बघितले असाल मित्रांनो. बघ दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. दाखवण्यामागचं कारण एवढंच आहे मित्रांनो की हे मुक्त संचार पद्धतीत वाढणारे पक्षी कसे म्हणजे एकदम तंदुरुस्त असतात, फ्री असतात, एकदम शार्प असतात. त्यांच्याकडं तुम्ही जर बघितलात तर एक अलर्टनेस असतो, शाईन असते. एक केस वगैरे पिसं वगैरे बघितलात मित्रांनो तर एक वेगळी शाईन असते, वेगळी मजा असते मित्रांनो बघायची. त्यांच्याकडे बघितल्यानंतर जो आनंद मिळतो ते एक वेगळा आनंद असतो मित्रांनो. अजून तुम्हाला काही पक्षी दाखवून मी मित्रांनो भविष्यात किंवा येत्या काही दिवसात. बरेच पक्षी आहेत आपल्याकडं, प्रत्येकाच्या वाडी वस्तीत आहेत. जे कोकणात आहेत किंवा जे आपल्या जवळचे व्ह्युअर्स आहेत त्यांना काही वेगळं नसणार आहे, परंतु मित्रांनो वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न आज केलेला होता आपण मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटली मला माहिती नाही, आवडली असेल ना आवडली असेल, परंतु खेड्याखेड्यात वस्त्या वस्त्यातनी कसे मुक्त संचार पद्धतीत हे पक्षी वावरत असतात हाच व्हिडिओ आपण केला किंवा बघितला आणि किती वजनापर्यंत हे कोंबडे असू शकतात, कोंबड्या असू शकतात हेच दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे मित्रांनो. बरेचसे कोंबड्या आहेत, कोंबड्या आहेत, दाखवू शकतो आपण भविष्यात दाखवतो. तुम्हाला कसं वाटला आजचा व्हिडिओ, आवडला असेल तर सांगा आम्हाला कमेंट्स करून. तुमचे काही प्रश्न असतील तेही कमेंट्स करा मित्रांनो. आजची व्हिडिओ इथंच थांबतोय मित्रांनो. परत एकदा नवीन व्हिडिओ भेटूया, नवीन काहीतरी दाखवण्याचा शंभर टक्के मी प्रयत्न करणार आहे. आजचा दिवस हा आपला तेरावा दिवस आहे. साठ दिवसात आपण कुक्कुटपालन व्यवसायावर शेतीपूरक व्यवसाय म्हणून बघितला जातो, ज्या शेतीपूरक व्यवसायाकडं पूर्ण फोकस केलेला आहे. साठ दिवसात आपल्याला सेटअप तयार करायचा आहे, त्याच्यातून शिकायचे आहेत, काही अडचणी येतात, काही नवीन गोष्टी शिकायला मिळतात, ह्या आपण शिकणार आहेत. आणि त्या शिकत असताना त्याच्या सविस्तर माहिती किंवा सविस्तर तुमच्यासमोर डोळ्यासमोर नजरेसमोर ठेवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी करत आहे मित्रांनो. तरी व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर एफ बी फेसबुकवरती बघत असाल तर आपल्या चॅनल पेजला फॉलो करा आणि जर यूट्यूबवर बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका. धन्यवाद.